तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय आज मस्तपैकी बाहेर. हे बघा, रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ते आहे तेच कळत नाही मला. एकदा बघून घ्या तुम्ही एकदम ओकेमध्ये. परत एकदा बघा, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते आहेत, हे आपलं खरंच सांगताच येत नाही काय ते. आणि मग आता आम्ही बघितली गाडीची सेटिंग, त्याच्यामध्ये दिसतंय की गाडी सर्व्हिसिंगवर आली आहे. आता थांबलोय सिग्नलवरती आणि इथून आता सरळ जाणार आहे आम्ही सर्व्हिस सेंटरला. सर्व्हिस सेंटरला मस्तपैकी चाललो आम्ही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आता सध्या आम्ही बीड बायपास आधी जाईन मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन, मग अजून डायरेक्ट बीड बायपास. कसा दिसतोय तुमचा भाऊ एकदा सांगा लवकर. कसा एकदम हॉट दिसतोय का चॉकलेट दिसतोय तर एकदम केस बिस सेट करून कसं दिसतोय ते सांगा. चाललोय आम्ही आता एकदम गाडी सर्व्हिसिंग बिर्विसिंग करतो. परत एकदा सांगा कसं दिसतोय तर. बार बार केसाला लावलो केस. आता आम्ही चाललोय समोर एकदम. घ्या केळ केळं घ्या केळं. चाललोय आम्ही समोर आता. यार आम्ही आता मुकुंदवाडी स्टेशन जवळ एकदम मस्तपैकी चाललोय. आता हे हा कोणचा एरिया आहे तुम्ही लवकरात लवकर सांगा. बऱ्यापैकी बऱ्याच जणांना हा एरिया माहीत असेल. आणि हे कुठे आहे ते पण लवकरात लवकर सांगा. तोपर्यंत आम्ही इथून बाहेर बाहेर निघतोय आता मस्तपैकी बाहेर आलो. चला चला पटकन पटकन like subscribe share surprise surprise sorry subscribe करा. आता इथून घरी निघलोय आम्ही. आता चाललोय आम्ही बीड बायपासला. आलोय बीड म्हणजे आलोय सध्या बीड बायपासला. रॉंग साईडनं टाकून गाडी आम्ही चाललोय आता. रॉंग साईड शोरूम आहे त्याच्यामुळे रॉंग साईड राईट साईडनं आम्ही बरोबर चाललोय शोरूमकडे. शोरूम दिसला की सांगा तुम्ही.
मैं नहीं बताऊंगा.
तेवढ्यात शोरूम दिसलं, घुसवली मग शोरूममध्ये डायरेक्ट विचारपूस केली, डायरेक्ट घुसवली मध्ये. तिथं गेलो मध्ये, आता मध्ये घालतोय भाऊ गाडी. तिथे जाऊन विचारलं, ते म्हटले समोर जा. थोडं समोर जाऊन बघितलं, समोर जाऊन मस्तपैकी समोर गेलो. आता समोर चाललोय, समोर गेलो आणि विचारलं विचारलं तर ते म्हणताय डायरेक्ट सत्तर गाड्या आलेल्या आहे. बघून घेतो, सत्तर गाड्या आल्या, डायरेक्ट सोमवारी या सोमवारी या म्हणले. तसंच आम्ही लगेच बाहेर निघायचा प्रयत्न केला एकदम ओकेमध्ये. बाहेर आल्या काकाला सांगितलं चाललो आम्ही, आमचं काही काम झालं नाही. काका म्हणले तुम्ही तिकडं जा, एकदा शोरूम बघून घ्या मस्त. आता आम्ही चाललोय माझं गॅप सर्टिफिकेट काढायला. एका वर्षाचा गॅप पडला तोपर्यंत तुम्ही एम आय टी हॉस्पिटल बघून घ्या, किती भारी डिझाईन केलं आहे, एकदम हॉटेल बिटेल सारखं वाटतंय. हे बघा एम आय टी हॉस्पिटल कसं दिसतंय बघून घ्या एम आय टी हॉस्पिटल. आणि हे तर रोहित शर्मा वगैरे सगळे या टर्फमधून शिकून गेलेले.
दोन्ही बिनी हार्दिक पांड्या.
क्या बात है सर, क्या बात है सर,
बघा निसर्ग बघून घ्या एकदा कसं दिसतोय एकदम ओकेमध्ये. पाऊस यायची शक्यता आहे. पाऊस आला तर डायरेक्ट पावसाने हा समोरचं बघून घ्या तुम्ही काय तर बघून घ्या निसर्ग. पाऊस आला तर माहिती आहे ना काय होईल, पाऊस आम्हाला पण आणि तुम्हाला पण संगच. आणि कर्णपुरा, कर्णपुऱ्यामधून डायरेक्ट लेफ्ट साईडला, ए सॉरी राईट साईडला घेऊन आता जाणार आम्ही डायरेक्ट डायरेक्ट गॅप सर्टिफिकेट काढायला न्यायालयापाशी. आता मस्तपैकी चाललोय टर्न मारून, टर्न मारलाय भाऊ ना. भाऊ गाडी चालवतोय, मला लई भीती वाटते. काय आपल्याला थोडंच नाही. आता बघून घे, चष्मा काही उभा राहत नाही, म्हणजे लागतच नाही. तोंड मोठं आहे का चष्मा छोटा आहे काही कळेना. कसा मसा करून आता लाव त्याला तर ठोकून, तर कसा मसा करून आता लावलाय बघून घ्या.
क्या बात है सर,
दिसतोय तो आलो आता आम्ही इथं मस्त वेगळे गाडी बिडी लावतो. काकांना आल्या आल्याच आवाज दिला, अरे तोंडावरच पाहत आहेत. त्यांनी भरून भरून दिला मस्त गॅप सर्टिफिकेट काढून दिलं. झाला आता गॅप निघून गेला आपला. आता आपण जाणार आहे इथून समाज कल्याणपाशी. बघून घ्या आपला गॅप सर्टिफिकेट कसा दिसतंय तर करून मस्तपैकी आता गॅप सर्टिफिकेट ठेवून देतो त्याच्यामध्ये. तर गॅप सर्टिफिकेट वगैरे सगळं ठेवून दिलं.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
चाललो आता आम्ही एकदम ओकेमध्ये राईट साईडनं. हे बघून घ्या पूल आपला. ट्रॅफिक बघून घ्या एकदा, लई ट्रॅफिक आहे बेकार. त्यातल्या त्यात येऊन पण बघून घ्या कसं एकदम तपलंय, काळा पडून चाललंय पूर्ण इकडं. आता काय त्यातल्या त्यात ही ट्रॅफिक पण एवढी झालेली आहे, लगे डोक्याच्या वरती ट्रॅफिक झाली होती. थांबलो तिथं. त्या त्या गाडीचा नंबर एकदा बघून घ्या.
ओही नंबर
लय भारी गाडीचा नंबर आहे, बघून घ्या समोर. आता ट्रॅफिक थोडी रिकामी झाली, आता लेफ्ट साईड मारून हे चाललंय मस्तपैकी. केस बिट सेट करून केस बिस सेट करतोय आता. चांगलं दिसतोय का नाही सांगा लवकर. केस सेट करून आलो आम्ही क्रांती चौकमध्ये. क्रांती चौकला आता लागलंय सिग्नल. त्या सिग्नलवर आता काय आहे भाई, थांबण्याचे थोडा वेळ सिग्नलवरती थांबलोय आता आम्ही, मस्तपैकी थांबलोय. हे सुंदर
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
ना एक झलक कॅमेऱ्यात बघितलं. आता चाललोय आम्ही लेफ्ट साईडनं मस्तपैकी फास्ट, एकदम फास्टमध्ये चाललोय चाललोय मस्तपैकी. आता उतरण आम्ही थोड्या वेळात. आलो आता समाज कल्याणपाशी एकदम फास्ट. हे बघा आपला गॅप सर्टिफिकेट एकदम ओकेमध्ये. आता चाललोय आम्ही मध्ये मध्ये जातो. बघून घ्या आपलं समाज कल्याण. भाऊला म्हणलं व्हिडिओ काढ, भाऊन डायरेक्ट स्लो मोशनमध्ये घेतला. राईट, भाऊ म्हणतो मला सांगतो काय घे मग. त्यातल्या त्यात आपलं समाज कल्याण डायरेक्ट बंद. मला वाटलं असं काही कारणामुळं समोरून बंद, समोरून बंद आहे तर काही विषय नाही. आपण म्हटलं मागून जाऊ, मागून जायचा प्रयत्न केला, वरून चढलो वरी चाललोय आता वरती. बघू आता काय आहे तर.
मला तर वाटतंय बंदच राहीन आज, काय माहिती काय विषय. तर मध्ये गेलो तर खरंच बंद होता डायरेक्ट. मध्ये चाललो आहे आता, आता बंद आहे डायरेक्ट. हे बंद आहे. इथे एक चपराशी बसलेला आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. आहे मस्तपैकी. आता तिकडून बंद आहे. म्हणलं आता जाऊ आपण खालून, कुत्रं होतं समोर, त्याच्यामुळे चाललो आहे आम्ही खालून. खालून चाललो आहे एकदम ओकेमध्ये, पायऱ्या उतरत उतरत. गेट पण एवढं सगळे तुमचा भाऊ बघा सापासारखा निघतो डायरेक्ट. ऐश चला कसा निघलो एकदम ओकेमध्ये, जागाच नव्हती बाहेर जायला. दिसलं शटर, शटर दिसलंय बघा आता. ते बघा आता कसं सापासारखा निघतो मी इथून डायरेक्ट एकदम ओकेमध्ये. शेवटी गावाकडचे पोर आहे ना आम्ही, जमता
desi बाळक.
आज आज तीन कामं होते आमच्याकडं, तिन्हीतून तिन्हीतून एक बी नाही झालंय, तरी पण तुम्ही एन्जॉय करा. आमचा भाऊ डायरेक्ट शिवाय देतोय आता, काय करू, कारण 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 की तिन्हीच्या तिन्ही पण कामं नाही झाले डायरेक्ट.
ड्रायव्हर शिवाय लागला होता ड्रायव्हर.
भेटला आपला मित्र डॉगेश भाई. डॉगेश भाईला मेन्शन करा लवकर. अरे गाड़ी स्टार्ट कर, जल्दी गाड़ी स्टार्ट कर, अरे जल्दी कर, सुबह पनवेल जाना है मेरे को, जल्दी कर. तर भावानं गाडी स्टार्ट केली, मस्तपैकी चाललोय आता घराकडे एकदम ओकेमध्ये. हे बघून घ्या समोर काय थार, उसके पीछे कार है और इस एकदम भारीमध्ये थारच्या मागं कार उभी होती. आता चाललोय आम्ही घराच्या रस्त्यानं, जवळ झालं आता घराच्या. हे बघू शकतो. अरे सुंदरी सुंदरी, परत एकदा सुंदरी भेटली आपल्याला. सुंदरी नाही, हे घर बघा कसं एकदम ओकेमध्ये, आपलं नाही आहे, याच्या पुढं आपल्या घराचं काम चालू आहे. बघा आपल्या घराचं काम चालू आहे इथं मस्तपैकी. कसं आहे घर बघा. आणि हा जर पोरी पाहिजे असेल तर संध्याकाळी बरोबर सहा साडेसहाला इथे येऊन प्रेझेंटी लावायची, एकदम साईडला उभं राहायचं. लई पोरी दिसतात, नुसतं पोरी नुसतं पोरी.
क्या बात है सर.
इथं जेवण भाऊला बँकेत दिसली, बँकेत भाऊला आठवलं की आज आपला भाऊला कालच अठरा वर्ष पूर्ण झालेत, तर भाऊ लगेच म्हणतोय भाऊ अकाउंट वेगळं करून घ्यायचं, ए टी एम वगैरे काढायचं. तर थांबलो आम्ही तिथं, मग मग घुसलो डायरेक्ट बँकेमध्ये, गाडी बिडी साईडला कागदपत्र घेऊन डायरेक्ट बँकेत घुसलो. बँकेत घुसलो ते म्हणताय डायरेक्ट आता आता गेलो त्यांच्याकडं, ते म्हणताय डायरेक्ट सोमवारी आहे. सोमवारी एक पण काम नाही झालं, एक पण. तर आलो आम्ही डायरेक्ट घरी. आता भाऊ गाडी लावतोय डायरेक्ट आपल्या गल्ली. तर मित्रांनो आता आलोय मी घरी एकदम ओकेमध्ये. चार काम केले, चारीच्या चारी फेल गेले, एक पण काम नाही झाला. कसा दिसतोय सांगा परत एकदा. आता घरी आलोय, आता काय नाही, एडिट बिडिट करतो करतो सेंड लवकरच. कसा वाटला सांगा लवकर येड्यासारखा. आणि हा रिकामी बडबड ऐकण्यासाठी तुम्ही इथं आले त्याबद्दल तुमचा मनापासून आभार, धन्यवाद. लाईक सरप्राईज सॉरी सस सस सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला.